बघा, आपण ओली मेथीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी आपण मेथी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊ. शेंगदाणे घेतलेत भाजून, त्याचा बारीक कूट करून घेणार आहे आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचा आपण जाडसर कूट करणार आहे. बघा, आपण 5-6 पळी आता तेल घालतोय. बघा, आपण लसणाचं आणि हिरव्या मिरचीचं आणि जिरे थोडीशी कूट करून घेतलाय, तो आता हलवून घेऊया आपण. बघा, त्याच्यात अर्धा चमचा आपण हळद घालतोय. बघा, आता ही भाजी आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. स्वच्छ धुवून पूर्ण तिच्यामधलं पाणी काढून घेतलंय. आता आपण ही थोड्या वेळ अशीच परतून घेणार आहे तेलामध्ये. बघा, आपण 4-5 मिनिटं पूर्ण हलवून घेतली. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालतोय. आता हे पूर्ण आपण हलवून घेणार आहे. बघा, आपण आता पूर्ण हलवून घेतली. आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालतोय. बघा, आपण इथे 1.5 तांब्या पाणी ओतलंय. आता चवीपुरतं आपण मीठ घालणार आहे याच्यामध्ये. बघा, आता आपण 15-20 मिनिटं पूर्ण शिजून देऊ. बघा, आपली भाजी आता 20-25 मिनिटं झाली, पूर्ण शिजून तयार झाली. आता आपण गॅस बंद करतोय. बघा, आपण आता थाटामध्ये काढून घेतोय. बघा, आपलं थाट आता तयार झाले. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.